मुंबईच्या कोस्टल रोडला वांद्रे वरळी सागरी सेतूला जोडणारी दुसरी तुळई ही बुधवारी पहाटे बसवण्यात महानगरपालिकेला यश आलेलं आहे. पहाटे 3 वाजता सुरू झालेली ही मोहीम पहाटे 6च्या सुमारास पूर्ण झाली आहे. या मोहिमेच्या नंतर कोस्टल रोडला वांद्रे वरळी सागरी सेतूसोबत जोडण्याचं काम हे वेगानं होणार आहे. पहिल्या तुळईला समांतर अशी ही दुसरी तुळई सांधण्याचं काम हे आव्हानात्मक होतं. पालिकेनं भरती ओहोटीचा अंदाज घेतला आणि ही दुसरी तुळई यशस्वीपणे सांधण्याची मोहीमही फत्ते केली आहे.
प्रकल्प गुणवंत अधिकारी नितीन टोके हे माझ्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. नितीन सर, काय सांगाल, महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता, पहिला टप्पा तुळई गर्डरचा हा बसवण्यात आला होता 20 दिवसाआधी, आज दुसरा टप्पा पूर्ण झालेला आहे पहाटे. नेमकं कसं काम करण्यात आलं, काय सांगाल, किती वेळ लागला साधारणतः?
आपला पहिला आणि दुसऱ्या गर्डरमध्ये फक्त 20 दिवसाचा गॅप आहे. 20 दिवसामध्ये आपण 2500 टनाचा गर्डर आपण इरेक्शन बसवण्यात आला. तर चॅलेंजेस असे होते की समुद्राच्या 2 दिवसापूर्वीच वादळ आलेलं होतं, सगळ्यांनी पाहिलं. तर त्या वादळाला आम्ही सामोरे जाऊन आम्ही न थांबता आम्ही यशस्वीरित्या सकाळी अवघ्या 1.5 तासामध्ये त्याला बसवण्यात आलेलं आहे. आम्ही 4:30 वाजता चालू केलं बसवायला आणि 6 वाजून 7 मिनिटांनी त्याला कंप्लीट ठेवण्यात आलेलं आहे. तर त्याचं वजन 2500 टन आहे, 143 मीटर लांबी आहे. आणि आता हा जो आहे बांद्रा ते नरिमन पॉईंटसाठी क्लिअर होईल हा रस्ता. पहिला जो आहे तो नरिमन पॉईंट ते बांद्र्यासाठी होता.
बरोबर. साधारणतः हे काम करताना काय काय अडचणींचा सामना करावा लागत होता आणि ह्या सगळ्या आव्हानांना सामोरे जात तुम्ही अखेर हे दोन्ही गर्डर जे आहे ते यशस्वीरित्या बसवलेले?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला वेळेचं बंधन होतं, टाईम लिमिट जे आपण सांगितलेलं आहे त्या टाईम लिमिटमध्ये करायचं होतं. कारण असं आहे की 15 मे नंतर आपल्याला रिस्ट्रिक्शन असतात, समुद्रामध्ये आपल्याला हालचाल करायला परवानगी नसते, मुवमेंट करायला परवानगी नसते. तर आपलं 15 मे आपलं टार्गेट होतं आणि त्या टार्गेटमध्ये आम्हाला यशस्वीरित्या सगळं असेंबल करायचं होतं. 25 टनाचं वजन जे जो गर्डर आहे, कंप्लीट गर्डर जो असेंबल करायचा होता आणि फ्लोट मेथडने आम्हाला समुद्राच्या भरती ओटीवर विचार करून त्याला इरेक्शन करायचं होतं, ठेवायचं होतं.
व्हिडिओ जर्नलिस्ट अमय सुर्वे, समिधानंद दळवी, Pudhari News, मुंबई.